हॅलो फ्रेंड्स, वयाच्या आणि वेळेच्या अगोदर केस पांढरे व्हायला लागले की आपल्याला खूप टेन्शन येतं. वय झाल्यावर केस पांढरे झाले तर ठीक आहे, पण वयाच्या अगोदर जर केस पांढरे झाले की आपल्याला काळजी वाटायला लागते. आजकाल ही प्रॉब्लेम आपल्या मुलांमध्ये सुद्धा खूप पाहायला मिळते. तर आज आपण अशी रेमेडी पाहणार आहोत. फक्त एक साहित्य घेऊन आपण आपले पांढरे झालेले केस काळे करणार आहोत, त्याचबरोबर दाट मजबूत सुद्धा करणार आहोत. तर तुम्ही सुद्धा ही रेमेडी केसांवरती अप्लाय करून पहा, या प्रॉब्लेमपासून तुमची सुद्धा सुटका होणार आहे. चुकीचा आहार, चुकीची जीवनशैली यामुळे अकाली केस पांढरे होऊ लागतात. अशा वेळी नैसर्गिकरित्या केस काळे करण्यासाठी आवळा पावडर उपयुक्त ठरू शकतो. आवळ्यामध्ये अँटीऑक्सिडंट भरपूर प्रमाणात असतात, त्यामुळे केस आपले काळे भोर, दाट आणि मजबूत होण्यास मदत होते. आवळा पावडरचे भरपूर असे उपयोग आपल्या केसांसाठी आहेत. त्यासाठी आपल्याला इथं आवळा पावडरचा उपयोग करायचा आहे. केसांसाठी खूप सुंदर असा आपण आवळ्याचा उपयोग करू शकतो. त्यासाठी आपल्याला काय करायचं आहे, सुंदर अशी डाय तयार करायची आहे आणि केसांवरती लावायची आहे. अतिशय सुंदर असा कलर आपल्या केसांवरती येणार आहे. त्याचबरोबर केस आपले मजबूत, दाट आणि चमकदार सुद्धा होणार आहेत. त्यासाठी आपल्याला इथं लोखंडी कढई घ्यायची आहे आणि त्यामध्ये आपल्याला आवळा पावडर घालायचा आहे. आता ही आवळा पावडर जी आहे ही पतंजलीची आवळा पावडर आहे. नॅचरल अशी ही आयुर्वेदिक आवळा पावडर इथं मी घेतलेली आहे. तर आवळा पावडरमध्ये कोणतीही भेसळ नसावी, कारण आवळा पावडरमध्ये जर भेसळ असेल तर मग ती आवळा पावडरचा ब्लॅक असा कलर होत नाही. त्यासाठी आपल्याला नॅचरल अशी आवळा पावडर घ्यायची आहे. इथं 2 चमचे मी आवळा पावडर घेतलेली आहे. आता आपल्याला हे आवळा पावडर एकदम मंद गॅसवरती भाजून घ्यायची आहे. आवळ्यामध्ये अनेक गुणधर्म असतात, तुमच्या केसांना मजबूत करतात, ज्यामुळे तुम्हाला केस गळण्यापासून आराम मिळू शकतो. शिवाय केसांची वाढ होते. इतकंच नाही तर आवळा तुमच्या टाळूमध्ये मेलेनिन वाढवण्यास मदत करतो, जेणेकरून तुम्ही पांढऱ्या केसांच्या समस्या टाळू शकता. अनेक वर्षापासून केसांच्या वाढीसाठी आवळ्याचा वापर केला जातो. यामध्ये खूप पोषक तत्व असतात. आजकाल केसांच्या समस्या खूप वाढलेल्या आहेत. खाण्याच्या सवयी आणि असंतुलित जीवनशैली यामुळे केस गळती मोठ्या प्रमाणात होते. पण या केस गळतीवर आपण काही घरगुती उपाय करून आराम मिळवू शकतो. आपण आवळा केसांना लावून केस चमकदार आणि दाट, काळेभोर आणि मजबूत सुद्धा बनवू शकतो. तुम्हाला जर लांब सडक गुडघ्यापर्यंत केस हवे असतील तर आवळ्याचा नियमित वापर करा. 7 दिवसामध्ये तुम्हाला खूप सुंदर असा रिझल्ट पाहायला मिळणार आहे. केसांच्या वाढीसाठी आवळा बहुगुणी मानला जातो. आवळ्यामध्ये व्हिटॅमिन ई असते, जे केसांच्या वाढीस सुद्धा मदत करतं. आवळा केसातील कोंडा नाहीसा करतो. टाळूला खाज येत असेल तर तो सुद्धा नाहीसा करतो. आवळा पावडर एक उत्कर्ष टोनर म्हणून ओळखलं जातं. आवळा एक असा औषधी फळ आहे जे केसांचं रक्षण करून केसांना पोषण देतं. आवळ्याचे खूप सारे असे गुणधर्म आहेत जे आपल्या केसांना पोषण देतात आणि केस आपले मजबूत, दाट, काळे भोर, लांब व्हायला सुद्धा मदत होते. आवळा पावडर भारतीय घराघरात वापरला जातो. तर याला चमत्कारी फळ असं सुद्धा म्हणतात. अकाली वृद्धत्व येणं, केस पांढरे होणे किंवा केस गळणे, केसांचं नुकसान यासाठी आवळा उपयोगी ठरू शकतो. आवळा केसांचं वजन कमी न करता पोषण देतो आणि केस गळण्यास प्रतिबंध करतो, केसांमध्ये ताकद आणतो. असे खूप सारे फायदे आपल्या केसांसाठी आवळ्याचे आहेत. त्यासाठी आपल्याला इथं आवळा नियमित केसांना केसांवरती अप्लाय करायचं आहे. त्यामुळं केसांचं आपल्या रक्षण होतं, केस आपले हेल्दी होतात, काळेभोर होतात, दाट होतात. तर इथं आवळा पावडर थोडासा मी रोस्ट करून घेतलेला आहे, म्हणजे थोडासा भाजून घेतलेला आहे. याचा थोडासा ब्लॅक कलर झाला की आपल्याला गॅस बंद करायचा आहे, याला थोडंसं थंड होऊ द्यायचं आहे. त्यानंतर आपल्याला मिक्सरच्या भांड्यामध्ये घालून याचं एकदम छान बारीक अशी पावडर तयार करायची आहे. आज आपण जे डाय बनवणार आहोत हे डाय अतिशय सुंदर केसांवरती वर्क करणार आहे, कारण हे जे डाय आहे हे आपण नॅचरल पद्धतीने बनवणार आहोत. आता आपले केस पांढरे झाले की आपण केमिकलयुक्त डाय आणून केसांवरती लावत असतो. तात्पुरता त्याचा रिझल्ट आपल्याला छान मिळतो, पण त्यानंतर आपले पूर्वीसारखेच केस होतात आणि उलट जास्त आपले केस पांढरे दिसायला लागतात. खूप जास्त असं त्या केमिकल्समुळं आपल्या केसांचं खूप जास्त नुकसान होतं. तर असे केमिकलयुक्त प्रॉडक्ट न वापरता, केमिकलयुक्त डाय न वापरता आपण नॅचरल पद्धती असे हेअर डाय घरच्या घरी तयार करून केसांवरती लावू शकतो. हळूहळू का होईना आपल्या केसांवरती मुळापासून नॅचरल पद्धतीनं कलर येतो. आवळा पावडर आपली हे ब्लॅक होईपर्यंत छान मी भाजून घेतलेली आहे आणि थंड करून घेतलेली आहे. आता मिक्सरच्या भांड्यामध्ये घालून याची छान अशी पावडर तयार करणार. फक्त दोनच घटक आपण इथं घेतलेली आहेत आणि आवळ्यापासून आपण हे एक सुंदर अशी डाय तयार केलेली आहे. अगदी नैसर्गिकरित्या नॅचरल पद्धतीनं हे डाय तयार केलेली आहे. हे डाय लावल्यानंतर खूप सुंदर असा रिझल्ट तुम्हाला मिळणार आहे, कारण आपले केस गळत असतील, तुटत असतील किंवा केसामध्ये कोंडा झालेला असेल, खाज सुटत असेल, या सर्व प्रॉब्लेमपासून तुमची सुटका होणार आहे. कारण हे जे आवळा पावडर जे आहे हे केसांसाठी खूप फायदेशीर आहे, आपल्या केसांच्या सर्व समस्या नाहीशा करतं. त्यासाठी आपण इथं आवळा पावडर घेतलेली आहे. आता हे जे पावडर आहे एकदम बारीक अशी याची पावडर तयार करायची आणि हे पावडर तुम्ही बनवून 2 ते 3 महिन्यासाठी बनवून ठेवू शकता. अशीच हे कोरडी पावडर आपल्याला पॅक बाटलीमध्ये भरून ठेवायची आहे आणि ज्यावेळेस आपल्या केसांना डाय लावायचा आहे त्यावेळेस तुम्ही अशा पद्धतीनं थोडी थोडी जेवढी तुमच्या केसांना लागणार आहे तेवढी काढून घ्यायची आणि त्यानंतर त्यामध्ये असं तेल घालायचं, थोडंसं खोबरेल तेल, आणि त्यानंतर आपण केसांवरती हे लावू शकतो. तर भरपूर प्रमाणात सुद्धा तुम्ही हे बनवून ठेवू शकता. आता इथं मी भरपूर अशी डाय बनवलेली आहे आणि हे यातली मला जेवढी लागेल तेवढी मी इथं कढईमध्ये काढून घेतलेली आहे. आता यामध्ये आपल्याला थोडंसं खोबरेल तेल घालायचं आहे आणि हे व्यवस्थित मिक्स करायचं आहे. ही जी डाय आहे ही केसांवरती लावल्यानंतर इतकं चिकट, तर तुम्ही केसांना लावल्यानंतर सुद्धा केसांचा तुमचा कलर सुटणार नाही. कितीही घासून धुतलं, शॅम्पू लावून धुतलं तरी सुद्धा तुमच्या केसांचा कलर जाणार नाही. चिकट अशी ही डाय आहे आणि आपले केस यामुळं नॅचरल पद्धतीनं मुळापासून काळे होणार आहेत. आता हे जे डाय आहे हे आपल्या केसांवरती कशा पद्धतीने अप्लाय करायचं ते पाहणार आहोत. केस आपले स्वच्छ शॅम्पूने धुवून घ्यायचे, कोरडे करायचे आणि त्यानंतर हे केसांवरती लावायचं. अशा पद्धतीनं तुम्ही हाताच्या बोटाने केसांच्या मुळाशी लावायचं आहे. जिथं जिथं पांढरे केस दिसत आहेत तिथं तिथं लावायचं आणि छान याला मालिश करायचं आहे.
म्हणजे हे जे डाय आहे हे पूर्ण आतमध्ये जाऊन मुळापासून जे पांढरे यायलेले केस असतात ते केस येणं बंद होऊन त्या ठिकाणी तुमचे काळे केस यायला सुरुवात होणार आहे. अतिशय सुंदर अशी ही डाय इथं तयार झालेली आहे. आपल्याला आठवड्यातून 2 वेळा तरी केसांवरती लावायचं आहे, त्यामुळे तुम्हाला खूप लवकर असा रिझल्ट पाहायला. रेमेडी 2 ते 3 महिने कंटिन्यू करायची आहे. आठवड्यातून 2 वेळा केसांवरती लावायचं आहे आणि 2 ते 3 महिन्यामध्ये तुमचे अतिशय काळेभोर असे केस तुम्हाला पाहायला मिळणार आहेत. तर अतिशय नॅचरल पद्धतीनं आणि नैसर्गिकरित्या आपण ही डाय तयार केलेली आहे. तर तुम्ही पाहू शकता हाताला जो कलर लागलेला आहे, डाय लागलेली आहे, तो सुद्धा पाण्याने निघत नाही. त्यामुळं ही चिकट हेअर डाय आहे ही आणि आपल्या केसांवरती खूप सुंदर असं वर्क करणार आहे. त्यासाठी ही डाय तुम्ही ट्राय करा आणि त्याचा रिझल्ट आल्यानंतर तुम्ही मला कमेंटमध्ये सांगू शकता. तर आजचा हा छोटासा व्हिडिओ आवडला तर नक्की लाईक शेअर करा. चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि सबस्क्राईबच्या साईडला जे घंटीचं बटन आहे त्यालासुद्धा प्रेस करा, म्हणजे म्हणजे टाकलेले व्हिडिओ सर्वात अगोदर तुम्हाला पाहायला मिळतील. आणि तुम्ही माझे व्हिडिओ कोणत्या भागातून, कोणत्या शहरातून, कोणत्या गावातून पाहताय हेही मला कमेंटमध्ये सांगा, म्हणजे मलाही समजेल की माझे व्हिडिओ कुठंपर्यंत पोहोचत आहेत आणि कुठून कुठून माझे व्हिडिओ वॉच करत आहेत. चला तर मग आता भेटूया पुढच्या अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये, नवीन रेमेडीमध्ये. तोपर्यंत बाय बाय.